नमस्कार. हा आहे सविस्तर व्हिडिओ आपल्या आदी कैलासच्या यात्रेचा. खूप लोकांनी मला रिक्वेस्ट केलेली की मॅडम डिटेल व्हिडिओ बनवा, डिटेल व्हिडिओ बनवा. डेफिनेटली हा डिटेल व्हिडिओ असणार आहे. ह्याच्यामध्ये आम्ही अ, पहिली रात्र जिथे थांबलो ते धारचुला नावाचं गाव होतं, जवळ जवळ एकशे चाळीस किलोमीटर अंतरावरती आदी कैलाशपासून. तिथे आम्ही रात्री मुक्काम केला. वातावरण चांगलंच होतं तिकडचं धारचुलाचं, ओके ओके होतं, थोडं तळाशी आपण असं म्हणू शकतो, कारण AadiKailash जे आहे ते उंचावर आहे थोडंसं, त्यामुळे हा थोडासा कमी थंडीचा अ, जागा आपण असं म्हणू शकतो ह्याला. पण ओव्हरऑल नाईट खूप चांगली गेली. आम्ही सकाळी लवकर उठलो आणि जायला निघालो तयारी करून. जाता जाता ते हॉटेलवाले आणि बाकी लोकं थोडे म्हणत होते की बाबा तिकडे ना अ, चालत जावं लागेल, तुम्ही तयारीनिशी जावा, कारण एक साधारण अडीच ते तीन किलोमीटर वर चालत जावं लागतं, गाडी वरपर्यंत जाऊ देत नाही. रस्त्याचं काम चालू आहे, पण ते घोडेवाल्यांचं कसं गावकरी आहेत ना, त्यांचं काम बंद होईल म्हणून ती लोकं अडवून धरतात. ओके, जर तुम्ही घोडा नाही घेतला तरी पण तुम्हाला अ, सांगतात ती लोकं की ते पेमेंट तरी करून जावा, असं तिकडचं होतं. तर आम्ही थोडंसं तयारीने गेलो, ठीक आहे जाऊया, चालत जाऊया, काय प्रॉब्लेम नाही आहे म्हणून. सो फायनली आम्ही डिसाईड केलं आणि निघालो सकाळी लवकरच. उजेड पण नव्हता झाला, सगळे डोंगर रांगा दिसत होत्या. इतकं ब्युटिफुल आहे मार्ग जायचा, खूप सुंदर. आदी कैलाशला जायचा मार्ग खूपच चांगला आहे. थोडे रस्ते मध्ये मध्ये, कारण ना तिथे सारखं लँडस्लाईड होत असतं ना, त्यामुळे रस्ते सारखे बनतात, परत तुटतात, परत पण असं बघितलं वाटत पण तर ना इतके मोठे मोठे दगडं वगैरे पडलेली, सगळं बघून म्हणजे भीती पण वाटते, पण खूप छान ओव्हरऑल एक्सपिरियन्स होता. निसर्ग अतिशय सुंदर आहे. असं प्रत्येक श्वासात तुम्हाला असं वाटेल की मी जीवन जगतोय, अशा टाईपची फिलिंग येते तिकडे, मला तरी ॲटलीस्ट असं वाटतं. सो सगळं करत करत आम्ही फायनली तिकडे पोचलो आणि कोणी नव्हतं, because आम्ही जेव्हा गेलो नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तर ना अ, बंद होणार होतं मंदिर, काही नव्हतं एवढं. अ, शेवटचा वीक होता तो. चार चार तारखेला आमचं दर्शन झालं, पाच तारखेला काही, सो पाच नोव्हेंबरला. तर त्यावेळेला ते लोकं बंदच करणार होते. ते मंदिर पण होतं, ते पण म्हणजे खाली गाडी थांबली आमची, शंभर दीडशे मीटर आम्हाला साधारण चालत यावं लागलं वरती, फक्त पायवाट बनवलेली आहे तिकडे असं प्रॉपर फरशी वगैरे टाकून. सो त्या ह्यानी आम्ही वर चढत आलो आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स अतिशय सुंदर होता तिकडचा. जो अनुभव आम्ही घेतला खूप छान, खूप छान. गेलो तिथे मंदिरात बसलो, अ, गर्दी नव्हती, लोकं नव्हती. शेवटचा आठवडा आणि शेवटचा दिवस होता तो तर मंदिर चालू ठेवायचा. पंडितजींनी सांगितलं आम्ही उद्या संध्याकाळी वगैरे बंद करून निघून जाणार आहे, आजचा दिवसच हे मंदिर ओपन आहे, उद्यापासून बंद होऊन जाईल. उद्याचा सकाळ फक्त असेल, दुपारी म्हणजे चार तीन चार वाजता ते लोकं बंद करून जाणार होते.
त्यामुळे आमचं भाग्यशाली असं म्हणू शकतो की छान दर्शन झालं. थोडं ध्यान लावलं, because इतकी शांतता होती, फक्त हवेचा आवाज येत होता तिकडनं, बाकीचं सगळं काही शांत वातावरण होतं. ध्यान लावून असं वाटायचं की देव आपल्या समोरच बसलेत आणि आपण संभाषण करू शकतो त्यांच्याबरोबर. अशा टाईपचं फिलिंग जाणवलं मला तरी तिकडे. खूप छान अनुभव झाला. मग नंतर आम्ही परत मंदिरातून बाहेर निघालो, थोडंसं इथे तिथे बघितलं. मग मागे पार्वती लेक आहे त्याच्या, ठीक आहे, ज्याच्यावरती ना सूर्याची किरणं पडत होती आणि तो इतका ब्युटिफुल दिसत होता. त्यामुळे ते आदी कैलासची छाया एकदम त्याच्यावरती पडते आणि तो व्ह्यू इतका ब्युटिफुल आहे ना, म्हणजे शब्दात सांगणं खूप अवघड आहे असं आपण म्हणू शकतो त्याला. पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स अतिशय सुंदर होता त्याचा, जो आम्ही बघितला. तिकडे आम्ही गेलो, परत बाहेर आलो, थोडंसं लांबून चालत जायला लागतं त्या लेकपर्यंत. तर पार्वती लेक म्हणतात त्याला. तर तिथे आम्ही गेलो तर ऑलमोस्ट पाणी फ्रीज झालेलं होतं तिकडचं आणि अनुभव खूप छान होता. सगळं डोक्यावरती वगैरे पाणी घेतलं, थोडंसं पाणी घेऊन पण आलो सोबत आणि खूप छान तिथे बसलो दहा मिनटं. वातावरण इतकं शुद्ध होतं ना तिकडे, म्हणजे बोलताना आपल्याला शब्दामध्ये मांडणं अवघड आहे. जेवढी शुद्धी आपण फील करतो, जेवढं आत्मिक समाधान आपण फील करतो ना, ते खूप अवघड आहे शब्दामध्ये मांडणं इकडचा. पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स अतिशय सुंदर होता. कोणी नाही गेलं तर जाऊन यायला पाहिजे. आपल्याला नाही माहिती बघा, निसर्ग आहे हा, किती दिवस ह्या गोष्टी राहणार आहेत. कधी नाही का भूकंप आला, कधी काही झालं, आणि तिकडे तर सारखं होतच असतं, तर सगळं संपून जाईल. आता मी जे चारधाम यात्रेला गेलेले त्यावेळेला मी ना धरालीमध्ये थांबले होते तिकडे. तिकडे एक मंदिर होतं कल्पकेदार म्हणून हवं तर मी त्याचे पण क्लिपिंग फोटो इथे लावते. इतकं ब्युटिफुल मंदिर होतं ते. ऑलरेडी खूप जास्त खोल होतं, आत होतं. आणि आता माहिती झालंय की त्यावेळेला जी आपदा आली, पूर्ण धराली गाव जे मातीखाली गेलं, त्याच्यामध्ये ते मंदिर पण गेलं. ते ऑलरेडी आतच होतं. आता मे बी ते लोक नवीन निर्माण करतील किंवा काय, पण जे नैसर्गिक होतं, निसर्ग होतं, जे पांडवांनी बनवलेलं त्या काळचं होतं, ते तर संपलं ना. ती धरोहर आपण परत बघूच शकत नाही. किती दुःखाची गोष्ट आहे. तर आता ज्या गोष्टी आहेत ना त्या बघून घ्या, त्या अनुभव करून घ्या. इकडची मॅग्नेटिक फील्ड इतकी पॉवरफुल असते ना, तुम्हाला गेल्यानंतर तिकडे ते अनुभव होणारच होणार, करवणारच. आणि शक्यतो असा प्रयत्न करा की ना तुम्ही गर्दीत वगैरे नाही जाताय, तुम्ही म्हणजे मोकळ्या वेळी जाताय, तर ही अनुभूती तुम्हाला अजून जास्त स्ट्रॉंग होईल. ओके, कारण हे पण जे आहे ना, Aadi Kailash म्हणा, ओम पर्वत म्हणा, हे सगळे डोंगर आहेत, ठीक आहे. तिकडे थोडंसं वातावरण खराब झालं, ढग वगैरे आले, की मग नाही दिसणार. कारण आमच्या दुसऱ्याच दिवशी कोणीतरी जाणार होतं आणि तिथे इतका स्नोफॉल झाला. आम्ही गेलो त्या दिवशी पूर्ण वातावरण ओपन होतं, म्हणजे चांगलं होतं, शुद्ध एकदम, म्हणजे ऊन होतं, वारा खूप थंड होता, थंडी वाजत होती, पण ऊन निघालेलं, त्यामुळे एकदम स्पष्ट दर्शन झालं. पण बाकी लोकांचं दर्शन तेवढं व्यवस्थित झालं नाही. दुसऱ्या दिवशी आमच्याच टूरमधले नेक्स्ट बॅचमधली जी जाणार होती ती लोकं दुसऱ्या दिवशी जाणार होती, तर त्यांना खूप अडचणी आल्या, प्रॉब्लेम आल्या. तर हे पण खूप म्हणजे लकी मानू शक मानते मी स्वतःला की हे सगळं आपण करू शकलो आणि एवढं छान करू शकलो. छानपैकी दर्शन वगैरे करून, लेक पूर्ण फिरून, आम्ही बरेच फोटोग्राफ वगैरे काढून आम्ही मग निघालो आमच्या हॉटेलकडे. रात्री तिथे स्टे होता आमचा. गुंजी म्हणून गाव आहे, तिकडे रात्री आमचा स्टे होता. सकाळी उठून आम्हाला जायचं होतं ओम पर्वत बघायला. तर ही होती आदि कैलाशची जर्नी. कोणी बघितलं नसेल तर नक्की बघून घ्या. नमस्कार. ही होती आपली आदि कैलाशची जर्नी. कोणी बघितलं नसेल तर नक्की आपली बकेट लिस्ट बनवा आणि ती टिक करत चला. वर्षातून एक दोन तरी यात्रा करत चला, because ह्या गोष्टी ना खूप लिमिटेड पिरियडसाठी आहे. आपण पण लिमिटेड पिरियडसाठी आहे. सगळ्या गोष्टी नेहमीसाठी नाही आहेत, है ना. तर आपण बघू शकतो तर डेफिनेटली जाऊन बघायला पाहिजे, आपल्या डोळ्यांनी, आत्म्यानी फील करायला पाहिजे ते अनुभव, असं मला वाटतं. आणि मी माझ्याकडनं तर प्रयत्न करतेच आहे तुमच्यापर्यंत पोचवायचा. ज्या काही मी बघते, माझ्या डोळ्यांनी बघते, जे माझे अनुभव आहेत, आत्मिक अनुभव, ते तुमच्यापर्यंत शेअर करायचा मी प्रयत्न करतेच आहे. नमस्कार.